हॅलो गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Lavanya Madhavi Vlogsमध्ये. आता आम्ही आता वाजलेत बघा रात्रीचे दहा आणि आता आम्ही चाललोय कोकणला. हे बघा पूर्ण बॅग बिग भरलेत, पाच बॅग आहेत, पाच बॅग आहेत. आम्ही चाललोय कोकणला. इथं बघू शकतो मी सामान आहे पुरा. आणि इथे जिजू आले.
हॅलो,
हो जिजू.
हाय. इकडे सामान बघा आमचा मडवी परिवाराचा.
आणि इथं सामान आहे पूर्ण,
इकडे बघा या साईडला थंडा बिंडा आणि एकदम कडक काम.
पूर्ण सामान भरलेलं आहे.
अं, इकडे कर, इकडे कर.
आता तुम्हाला भेटतो पुढे.
आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहे मित्रांनो. फॉलो करा पेजला, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात. बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.
आणि इथं सामान पूर्ण तयारी बियारी बघू शकतो तुम्ही, जोरात चालले. आणि आता आम्ही निघून थोड्या वेळात मग तुम्हाला भेटतो बघा. चला. आणि इथं काकू आणि इथं पट्ट लावायला घेतल्यात <laughs> सुव्या फुगले. आणि इथं सामान आणि मामा चाली. आता स- सगळे आम्ही इथं खाली उभं आहो. आता जाऊ सामान आणायला. आणि इथं सुव्या वापिस भेटताना <laughs> सुव्या वापिस भेटताना. आणि इथं गण्या आणि इथं मला भेटतो आता थोड्या वेळात पुढे. चला हा, घे घे गणपती बाप्पा मोरया. आणि आता आम्ही आमची ट्रिप चालू होताना सगळ्यांना आणल्या वगैरे मी भाई भेटतो तुम्हाला आता पुढे. चला चला वरती बाबा. ए दश, ए दश, ए दश कुठे आले? झोपे ना ते सध्या.
बाई ही बॅग.
थांबा इकडे थांबा, माझा एक मिनिट. माईक मला ना माहीत. दर्शनी दिदी, गणे दिदी, अजून आणि आणि आमची वहिनी, अजून पब्लिक पार्टी आपली. आणि कुणाल भाई भाऊ, हो भाऊ, जय भीम, जय भीम भाऊ.
जय भीम भाऊ.
आणि भाऊ बसले इथं बाहेर. आणि हो इथं फिरिंग झालाय. गाईच पब्लिक आपली आहे. आयफोन आयफोन आहे आपल्याकडे. पार्टनर, ए तुमचा पार्टनर आलाय का?
आला आलाय. Yes boss.
पत्या कुठे? थांबो थांबो. मिस्टर राहिले यांचे, यांचे मिस्टर राहिले, यांचे मिस्टर राहिले, यांचे अहो आले, ते यांचे अहो आले, यांचे अहो बाकी आहेत. हो काय वहिनी, लसणाची भाजी का?
असा सोम्या चिटिंग सोम्या.
हा हा
योच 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 आता योच आता योच.
हा जाऊ आपण. चालू झाली पक्की.
मुंबई आता
ते थांब ना जरा.
Latest latest latest.
एक शांत.
मुंबईमध्ये बीच, त्याचं नाव आहे जू.
हा हा.
मुंबईमध्ये आहे बीच, त्याचं नाव आहे जू. ऋतिकाचं नाव घेतो चांगल्या बोले.
प्रॉपर आहे का नाही? फरसाण अख्खी डंबल फक्त मडवी परिवारामध्ये फरसाण
झोपायला आले का?
फरसाण दीपा फरसाण.
निवी घाबर, निवी घाबर, ए निवीला घाबरो, निवीला, ए निवीला घाबरो, ए निवी, निवीला, ए निवीला घाबरो, निवीला.
मस्त ड्रेसिंग बिसिंग गणपतीपुळे गोई. इथं मामा, इथं बाबा, ही नीलम दीदी. अजून अजून बस मध्ये कोण आहे बघू, थांबा जरा आपण. मामा आले बस मधून बाहेर.
चला चला चला, हाय, आमचा ध्रुव आलेला आहे.
अजून कोण आहे आतमध्ये? आतमध्ये कोण नाही, बस खाली आहे. बाकी कोण तरी लपले, कोण लपले? काका आहेत. अजून कोण नाही. चला बाई, चला खाली. यो विघ्नेश दादा, उर्रा ड्रेसिंग आणि झंडू भगत आणि ह्यो दुसरा झंडू भगत. यो यो गाईस, आलोच. गेलो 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 गेलो. हे काय आहे? बंद हो. बंद. बापू ए, सीताराम. ओ, गाव. ओ, ओ.
The next day.
तर गुड मॉर्निंग आहे. तर काल काल मी जास्त शूट नाही केलं, बसमध्ये गेला तेवढं. आता सकाळ झाली आणि बसची पोरं झोपले आणि बाबा. हम्म. आणि आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय सकाळी सकाळी. तर सकाळी काय माहिती सात वाजलेत काहीतरी. भेटतो मला पुढे, चला. बारीक झाले नाही, बारीक करत. आणि तर सगळी पिंगू
आम्हालाच माहिती आम्ही कसा दिवस काढला.
भाई फुल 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 आम्ही जोश.
आम्ही तुमची वाट बघत अरे आम्ही वैतागलेलो पुरे.
कृपा ओके दीदी. हम्म. दोघं मेडिकल वाले.
दोन घ्या का?
ठीक आहे. सार्थक
तोंड धुवून घ्या का?
फर्स्ट मंदिर इथे आलोय आणि मागून गँग इथं सगळी. आणि चला आता जातो पुढं पुढं. आणि का नाही बा, आंघोळ केले का तुम्ही? <laughs> आंघोळ केले का? पाय पडायला चालले. मी नाही गेले बाई, बा पावलं टिकले गेले. तुम्हाला भेटतो आता मंदिरात. चला मंदिर बघा.
तिला बोलली पहिले खाली उतरलेली ती.
आरोली आरोली आरोली
ना नाही
आरोली कुकी दीदी आरोली. आता काय करता?
चला चला.
आणि मंदिर बघा काय असं छान दिसतोय. तर चला आतमध्ये. लुंगी बांधायला लावली इथं. हाफ पॅन्टी वाल्याला लुंगी बांधायला लावले. हाफ पॅन्टी वाल्याला लुंगी घालायला लावले. तर आता आम्ही बस मध्ये बसतो. इथे पुढे जायला थोडा सत्तर किलोमीटर वरती कुठला तरी मंदिर आहे, तिथे जायचंय. आणि यो पिंगू बघा. आहा, उयो. आवाज कर, आवाज कर, आवाज कर. यो. आणि इथे बसले काय बघत आहे. अजून आपली पब्लिक आहे सगळी बसलेली. आणि आता बघा तुम्ही व्ह्यू बघा, व्ह्यू भारी दिसतोय इथं. आता तुम्हाला त्या मंदिरात गेल्यावर भेटतो. चला माहीत काय दिसलं तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मंदिरात गेल्यावर भेटतो. आम्ही आता चाललोय मार्लेश्वर देवस्थान मारल. आणि येवी येवी इथं येवी इथं जेवायला बसले. तर जाऊ आपण वरती चढायला सुरुवात करूया. आणि यो कॅप्टन चार्जिंग लागून चार्जिंग खपू दे, चालेल चार्जिंग खपू दे. हाय गाईस, मी रेक्सा नका घ्या पिशवी घ्या वीस रुपये, पिशवी घ्या वीस रुपये, पिशवी घ्या वीस रुपये. चला एकविरेला पिशवी घ्या वीस रुपये.
तर काय आता आम्ही वरती पोहोचलो आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो. व्ह्यू बघा काय व्ह्यू आहे भाई. व्हिडिओ मध्ये एवढा भारी दिसत दिसत, पण समोर आहे भाई, समोर व्ह्यू आहे भाई, टॉपचा व्ह्यू आहे भाई.
मोबाईल दे.
गाईज आता आम्ही जेवायला आलोय बघा. भजी, मेथी नको आणि बटाट्याची भाजी आणि भाकर. आणि इथे सगळ्यांचा गोंगाट निसता गोंगाट चालले. का गोंगाट आहे यांचा, जेवण बी देत नाही. आणि ब्लॉगर एक भावेश माडी ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटतो डायरेक्ट बसमध्ये तुम्हाला. तर भावेश पकड, ए भावेदा पकड ना, पकड. हा पकड, वरती पकड, वरती. हा जाणार एक मिनिट, व्हिडिओ चाललाय. कोणीतरी येणार येणार. ए भूमी दीदी, ए भूमी दीदी, गाईज बघू शकता तुम्ही, बघू शकता पब्लिक बघा, पब्लिक बघा, पब्लिक काय ऐकत नाही भाई. गाईज जो दहीहंडीला चालले, दहीहंडीला चालले.
धन्यवाद.
तर आताच आम्ही इथं पोहोचलोय आणि थोडा अर्धा एक तास झाला.
महिला महिला ऑल ऑल
आणि इथं आता सगळे खेळाची तयारी झाली, सगळी खेळायला खेळायला लागले आता दाखवतो त्याला तुम्हाला आतमध्ये.
सिनियर सिटीजन पॅलेस लवकरात लवकर येऊन आपल्या खुर्चीवरती आसनस्थ आसनस्थ.
आणि इथं
हो.
या खेळायला उनो खेळतात.
लाव गाडी लाव गाडी लाव. अरे.
सुपली सोन्याची सुपली सोन्याची अशी बारान सुपली सोन्याची अशी बारान सुपली सोन्याची अशी बारान बंदाची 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 सुपली सोन्याची सुपली घडवी सुपली घडवी.